नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी, नगर जिल्ह्यामध्ये भाजपला बसणार सर्वात मोठा धक्का. देवेंद्र फडणवीस यांचे तीन निकटवर्तीय नेते सोडणार भारतीय जनता पक्ष. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. कोणते नेते आहेत ते सविस्तर आपण बघूया. मित्रांनो, पहिले नेते आहेत वैभव पिचड. महायुतीच्या जागा वाटपात स्टँडिंग आमदारांचा पहिल्यांदा विचार होणार. यामुळे महायुतीची अकोल्याची जागेवर यावेळी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार किरण लहामटे यांना पहिला दावा असणार आहेत. त्यांनाच ही जागा मिळण्याची शक्यता आहे. असे झाले तर महायुतीत असणारे भाजपचे वैभव पिचड काय करणार हा प्रश्न आहे. मात्र एकवीस ऑगस्टला पिचड यांनी आपल्या समर्थकांचा मेळावा घेत विधानसभा लढवण्याची लढवायचीच अशी घोषणा केली. लहामटेचा प्रचार करणार नाही असे त्यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी स्पष्ट सांगून टाकले. त्यामुळे ही जागा लहामटेसाठी सुटली तरी पिचड भाजपची साथ सोडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, दुसरे नेते आहेत विवेक कोल्हे. अकोल्याची जशी स्थिती आहे तशी स्थिती कोपरगावातही आहेत. कोपरगावची जागा महायुतीत विद्यमान आमदार आशुतोष काळे यांना मिळण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात काळेविरुद्ध कोल्हे ही परंपरागत लढत होत आहे आली आहे. त्यामुळे काळेंना ही जागा मिळाली तर कोल्हे भाजप सोडून दुसऱ्या दुसऱ्या पक्षाचा झेंडा हाती घेतील अशी सर्वात जास्त शक्यता आहे. तर मित्रांनो, तिसरे नेते आहेत राजेंद्र पिपाडा. शिर्डी विधानसभा मतदारसंघात राधाकृष्ण विखे हे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. मात्र या मतदारसंघातील भाजपचे ज्येष्ठ नेते व कट्टर फडणवीस समर्थक राजेंद्र पिपाडा यांचे विखेशी पटत नाही. दोन हजार नऊ साली विखे काँग्रेसमध्ये असताना पिपाडा यांनी भाजपकडून उमेदवारी करत विखेंना घाम फोडला होता. विखे भाजपमध्ये आल्यानंतर या दोघांची मनं जुळलेली नाही. त्यामुळे यंदा विखेविरोधात पुन्हा निवडणूक लढायची अशी घोषणा त्यांनी केली आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडीकडून त्यांनी चाचपणी सुरू केल्याचंही दिसत आहे. त्यामुळे आश्वी गटात झालेल्या महाविकास आघाडीच्या विद्यमान खासदारांच्या कार्यक्रमात पिपाडा हे काँग्रेसच्या स्टेजवर दिसले होते. पिपाडा भाजप सोडणार असल्याच्या चर्चा फडणवीसांसाठी मोठा धक्का समजला जातोय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात? हे तिन्ही नेते भाजपला सोडचिठ्ठी देतील का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.